नमस्कार मित्रांनो, मी abhishek Giradkar तुम्हा सर्वांच्या मी शिपाई महाराष्ट्राच्या ह्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करीत आहोत. तर बघा मित्रांनो, कोणताही रूल न वापरता आपण मागील दोन क्लासमध्ये चांगल्या पद्धतीने tense ओळखायला शिकलो. तर ह्या क्लासमध्ये आपल्याला काय करायचे आहे, तर आता आपल्याला पुढे कोणताही tense न वापरता टेन्सेस चेंज करायला शिकायचे आहे. पण मेन टॉपिक सुरू करण्या अगोदर आपल्याला काही बेसिक गोष्टी शिकायची आहेत, तर त्या बेसिक गोष्टी वन बाय वन आपण शिकू. तर लक्ष द्या इकडे बघा, आपल्याला कॉन्सेप्ट शिकायचे आहे म्हणजे some basic concept of noun and pronoun. Noun आणि प्रोनाऊनबद्दल आपल्याला काही बेसिक गोष्टी शिकायच्या आहेत. म्हणजेच सिंग्युलर नाऊन म्हणजे काय, प्रोनाऊन म्हणजे काय, प्लुरल नाऊन प्रोनाऊन म्हणजे काय, countable noun pronoun, uncountable noun pronoun होतात काय आणि त्याच्यात कोणकोणत्या गोष्टी येतात, आधी ते आपल्याला थोडं बघून घ्यायचं आहे. तर बघा, सिंग्युलर नाऊन अँड प्रोनाऊन. बघा, सिंग्युलर म्हणजे पाहताच आपल्याला दिसून येते की ह्या सिंगल ह्या शब्दावरून शब्द बनलेला आहे. सिंग्युलर म्हणजे एक, बरोबर आहे. जसं मी म्हणतो boy, girl, I, she, he, ETC. हे अशासारखे बघा, बॉय म्हणजे एकटा मुलगा, गर्ल म्हणजे मुलगी म्हणजे एकच झाली, I, she, he, it अशासारखे हे कसे देतात, तर यांना आपण सिंग्युलर नाऊन किंवा प्रोनाऊन म्हणतो. मग बघा प्लुरल, सिंग्युलर म्हणजे एक आणि प्लुरल म्हणजे काय तर अनेक. प्लुरल म्हणजे अनेक म्हणजे कसं की ज्याच्यात दोनपेक्षा अधिक समाविष्ट आहेत, बरोबर आहे ना. बघा मग काय होणार, बॉयज दोन किंवा दोनपेक्षा जास्त होऊ शकतात, गर्ल्स तशासारखं we, दे, ह्या सर्व काही गोष्टीत काय येतात तर दोन किंवा दोनपेक्षा जास्त समाविष्ट आहेत, म्हणून आपण यांना काय म्हणतो तर आपण यांना प्लुरल म्हणतो. पुढे या बघा, काउंटेबल नाऊन किंवा काउंटेबल प्रोनाऊन म्हणजे काय, ज्यांना आपण काउंट करू शकतो अशांना आपण काय म्हणतो तर काउंटेबल. जसा बॉईजला काउंट करू शकतो आपण, तुम्ही म्हणाल हो. गर्ल्सला काउंट करू शकतो, तुम्ही म्हणाल येस, काउंट करू शकतो. ही काउंट करू शकतो, दे काउंट करू शकतो ना. तर यांनाच आपण काय म्हणतो तर यांनाच आपण काउंटेबल म्हणतो. आणि अनकाउंटेबल नाऊन किंवा अनकाउंटेबल प्रोनाऊन म्हणजे काय की ज्यांना आपण काउंट नाही करू शकत. मग काय आहे असे ज्यांना आपण काउंट नाही करू शकत, जसं पाणी झालाच म्हणजेच काही तर वॉटर, वॉटरला आपण काउंट करू शकतो का? तुम्ही म्हणाल नाही, कारण आपण कधी म्हणतो का एक वॉटर दे, दोन वॉटर दे, कधीच नाही म्हणत ना. कारण काउंट नाही म्हणत, कारण ते अनकाउंटेबल आहे. तर का शुगर, बरोबर आहे, मनी, फर्निचर, ह्या अशासारख्या ह्या सर्व काही गोष्टी काय आहेत तर ह्या अनकाउंटेबल आहेत. तुम्हाला विचार आले असेल की आपण पैसे काउंट करू शकतो, पण नाही मित्रांनो, आपण पैसे काउंट नाही करत. तर आपण त्याचे म्हणजे आपल्या देशात कोणते चालतात तर रुपये चालतात, तर ते आपण रुपये काउंट करतो, आपण मनी काउंट नाही करत. बघा, एवढे पैसे असोत किंवा एवढे पैसे असोत, आपण काय म्हणतो तर त्यांना पैसेच म्हणतो. एक पैसे दोन पैसे असे नाही म्हणत, रुपये काउंट करतो आपण. <coughs> जसा बाहेरच्या देशामध्ये कसा डॉलर चालते तर ते काय करतात, डॉलर काउंट करतात, तशासारखे आपण रुपये काउंट करतो, पण पैसे काउंट नाही करत मित्रांनो आपण, म्हणून ते काय आहे तर ते अनकाउंटेबल आहे. तर हा कॉन्सेप्ट लिहून घ्या, मग आपण आणखी पुढचे एक दोन बेसिक कॉन्सेप्ट बघू. तर या मित्रांनो, आता बघा, हा फार महत्त्वाचा कॉन्सेप्ट आहे. कॉन्सेप्ट काय आहे तर action non action depends on time. ह्या कॉन्सेप्टवरून आपल्या पेपरमध्ये भरपूरदा प्रश्न विचारले गेले आहेत मित्रांनो. जसं ते तलाठीचं झालं, MPSCचं झालं, सरळ सेवेचं, प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला एक ना एक प्रश्न बघायला मिळतो. मग नेमकं ह्या कॉन्सेप्टमध्ये काय आहे तर ते बघू आपण. बघा, ह्या कॉन्सेप्टमध्ये काय म्हणतो, action non action depends on time. जर समजा तुम्हाला टाइम हा पास्टमध्ये दिला असेल तर ॲक्शन सुद्धा तुम्हाला कोणती शो करावी लागेल तर पास्ट ॲक्शनच शो करावी लागेल, बरोबर आहे. जर तुम्हाला प्रेझेंट टाइम दिला असेल तर तुम्हाला ॲक्शन सुद्धा प्रेझेंटच दाखवावी लागेल. आणि जर तुम्हाला फ्युचर टाइम दिला असेल तर तुम्हाला ॲक्शन देखील फ्युचरमधलीच दाखवावी लागेल. बघा, एकदा हे लिहून घ्या, मग आपण उदाहरणाद्वारे आणखी मी काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन घेतले आहेत ह्या कॉन्सेप्टवरचे, त्याद्वारे आपण चांगल्या पद्धतीने समजू. हे लिहून घ्या एकदा. तर चला या मित्रांनो, आता आपण काही उदाहरण बघू. बघा, दोन उदाहरण आहेत आपल्याकडे. पहिला मी वाचतो, they went किंवा गो there yesterday. म्हणजे याच्यात आपल्याला सांगायचं आहे की वेंट येईल की गो येईल. तर बघा, आपला कॉन्सेप्ट काय म्हणतो, ॲक्शन किंवा non action depends on time. मला सांगा ॲक्शन कोणती आहे, वेंट किंवा गो, ह्यापैकी कोणती पण ॲक्शन येऊ शकते, पण आपल्याला टाइम दिला आहे. बघा, येस्टरडे हा काय आहे तर येस्टरडे हा पास्ट टाइम आहे.
बरोबर माहित आहे ना आपल्याला? टुडे म्हणजे आज, म्हणजे हा कोणता टाइम होईल? तर हा प्रेझेंट टाइम, बरोबर आहे. येस्टरडे म्हणजे काल, म्हणजेच हा कोणता टाइम होईल? तर हा पास्ट टाइम. आणि टुमारो म्हणजे उद्या, म्हणजे कोणता टाइम होणार? तर तो फ्युचर टाइम. टुमारो हा कोणता टाइम होणार? तर हा फ्युचर टाइम. बघा या इकडे, मग येस्टरडे हा पास्ट टाइम आहे, तर आपली ॲक्शन सुद्धा काय येणार? पास्ट. तर मग गो येणार का नाही? कारण की हे कोणती ॲक्शन आहे? तर गो हे प्रेझेंट ॲक्शन आहे. तर वेंट येणार आपला आन्सर मित्रांनो इथे. हा काय आहे? तर हा V2 आहे, म्हणजेच काय आहे? तर पास्ट ॲक्शन. हा बघा दुसरा उदाहरण, एकदा तुम्ही ट्राय करा. बघा तलाठी 2023 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. काय म्हणतो? Vaishnav reads a book on artificial intelligence last week. बघा इकडे लास्ट वीक दिला आहे, म्हणजे पाहता बरोबरच आपल्याला समजून येते की हा जो टाइम आहे हा कोणता टाइम आहे? तर हा पास्ट टाइम आहे. मग मला सांगा टाइम कशात दिला आहे आपल्याला? पास्टमध्ये. तर आपल्याकडे ॲक्शन कोणती आहे? तर रीड्स हे म्हणजे वाचण्याची क्रिया झाली आहे. तर मला सांगा रीड्स हा पास्ट ॲक्शन आहे का? नाही. तुम्ही म्हणाल हा प्रेझेंट ॲक्शन आहे, म्हणजे सिंग्युलर फॉर्म आहे रीडचा. तर इथे काय काय पाहिजे? तर रीडचा काय? तर पास्ट फॉर्म पाहिजेत. बरोबर आहे ना? लिहून घ्या. या मित्रांनो, आता आपण पुढचा कॉन्सेप्ट बघू. बघा पुढचा कॉन्सेप्ट काय आहे, जेव्हा कधी आपण सेंटेन्स लिहिताना सिंग्युलर नाऊन किंवा प्रोनाऊन किंवा प्लुरल नाऊन किंवा प्रोनाऊन वापरतो, तेव्हा आपण नेहमी जेव्हा सिंग्युलर नाऊन किंवा प्रोनाऊन वापरतो तेव्हा आपण त्याच्यासोबत सिंग्युलर वर्ब देखील वापरतो. आणि जेव्हा कधी प्लुरल नाऊन किंवा प्रोनाऊन वापरतो तर त्याच्यासोबत आपण नेहमी प्लुरल वर्ब वापरतो. जसा बरं हे लिहून घ्या, त्याच्यानंतर आपण काही उदाहरणाद्वारे समजू. बघा मित्रांनो, उदाहरण काय म्हणतो, रामा गो किंवा गोज there. तर मला सांगा इथे गो येईल की गोज येईल, कशावरून कळेल? तर आपल्याला सर्वात आधी काय बघावं लागेल, नाऊन आहे की प्रोनाऊन आहे. तर रामा काय आहे, नाऊन आहे. ठीक आहे, हा नाऊन आहे. तर कोणता नाऊन आहे? हा सिंग्युलर नाऊन आहे. वरती बघा आताच काय सांगितलं, सिंग्युलर नाऊन असेल तर काय घ्यायचं, सिंग्युलर वर्ब घ्यायचं. तर बघा गोज हा काय आहे, तर प्लुरल वर्ब आहे. सॉरी, गो हा काय आहे, तर प्लुरल आहे. गोज हा काय आहे, तर सिंग्युलर आहे. म्हणून गो न येता गोज येईल. बघा, हा दुसरा एकदा ट्राय करून बघा तुम्ही. काय म्हणतो? They play किंवा प्लेज क्रिकेट. तर मला सांगा, दे हा काय आहे? तर दे हा प्लुरल नाऊन आहे. सॉरी, प्लुरल काय आहे तर प्रोनाऊन आहे, बरोबर आहे. मग प्लुरल प्रोनाऊन आहे तर याच्यासोबत काय येणार? प्लुरल वर्ब येणार, सिंग्युलर वर्ब येणार नाही. हा तिसऱ्या नंबरचा एकदा ट्राय करा. हा SSCच्या पेपरमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे मित्रांनो, एकदा ट्राय करा तुम्ही. बघा प्रश्न काय म्हणतो, the man who always help the poor is her best friend. तर आपल्याला बघायचं काय आहे, तर मेन आपल्याला नाऊन बघायचं आहे आणि वर्ब बघायचं आहे. तर बघा, दी मॅन हा काय आहे, तर ह्या सेंटेन्समध्ये हा नाऊन आहे, बरोबर आहे. हा कोणता नाऊन आहे, तर तुम्ही म्हणाल हा सिंग्युलर नाऊन आहे. दी मॅन म्हणजे एकच मॅन होईल ना, बरोबर आहे. मग हा क्रिया कशाची करत आहे, तर मदत करण्याची क्रिया करत आहे, म्हणजे हेल्प करण्याची क्रिया करत आहे. पण मला सांगा, सिंग्युलर नाऊन सोबत काय येते, तर सिंग्युलर वर्ब. तर हेल्प न येता इथे काय येणार, तर हेल्प हा हेल्पचं सिंग्युलर वर्ब येणार. बघा लिहून घ्या हे एकदा चांगल्याने. बघा मित्रांनो, ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत ना, ह्याच फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. बाकी जेव्हा आपण मेन टॉपिक म्हणजे सेंटेन्स म्हणजे tense चेंज करायला शिकून त्यावेळेस तुम्हाला हे फार इझी जाणार. आणि ह्याच कॉन्सेप्टवरून जे काही हे बेसिक बेसिक कॉन्सेप्ट आहेत आपले, त्याच कॉन्सेप्टवरून आपल्याला पेपरमध्ये एक्झाममध्ये एरर फाइंड करायला विचारतात. म्हणून हे बेसिक कॉन्सेप्ट चांगल्या पद्धतीने क्लिअर करणे हे आपलं काम आहे. म्हणून हे चांगल्या पद्धतीने लिहून घ्या, आपण मग बाकीच्या गोष्टी पुढे बघू. मित्रांनो, ह्या अगोदरच्या कॉन्सेप्टमध्ये काही सांगितलं मी तुम्हाला की सिंग्युलर नाऊन किंवा प्रोनाऊन सोबत आपण काय यूज करतो, तर सिंग्युलर वर्ब. आणि प्लुरल नाऊन किंवा प्रोनाऊन सोबत काय यूज करतो, तर प्लुरल वर्ब. पण एक नोट लिहा मित्रांनो, नोट कशी तर बघा, जेव्हा कधी आपण यू किंवा आय सेंटेन्समध्ये यूज करतो तेव्हा यांच्यासोबत आपण नेहमी काही तर प्लुरल वर्बचा वापर करतो, फक्त एक्सेप्शन बीचे फॉर्म सोडून.
कारण बीच्या फॉर्ममध्ये प्रत्येकासाठी वेगवेगळे शब्द दिले आहेत. जसे आय सोबत आपण एम वापरतो जर प्रेझेंटमध्ये दाखवायचे असेल, यू सोबत आपण काही तर आर वापरतो, म्हणून बीचे फॉर्म सोडून. तर हे लिहा. आणखी आपण चांगले काही उदाहरण घेऊन ह्या कॉन्सेप्टला म्हणजे ह्या नोट्सला चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करू. बघा एक्झाम्पल काय म्हणतो, I go किंवा गोज there. तर आपण नोट्सच लिहिली. जेव्हा कधी आपण आय लिहितो त्याच्यासोबत काय वापरतो तर आपण प्लुरल वर्ब वापरतो. तर आय सोबत काय येणार, तर आय सोबत गो येणार, ना की गोज. बरोबर आहे. दुसऱ्याचे उत्तर तुम्ही सांगा बरं, लवकर कमेंट करा. बघा you play किंवा प्लेज येईल सांगा बरं. You play किंवा प्लेज क्रिकेट सिरियसली. तर वरची नोट्स बघा, यू सोबत आपण नेहमी सेंटेन्समध्ये काय वापरतो, तर नेहमी आपण यू सोबत सेंटेन्सेसमध्ये प्लुरल वर्ब वापरतो, म्हणून त्यामुळे यू सोबत काय येणार तर प्ले येणार, ना की प्लेज. तर लिहून घ्या हे मित्रांनो लवकर, बाकी पुढे बघू. बघा मित्रांनो, आत्ताच्या अगोदरच्या नोट्समध्ये काय सांगितलं मी तुम्हाला की जर आय आणि यूच्या आपण जेव्हा सेंटेन्सेसमध्ये वापर करतो तर त्याच्यासोबत आपण काय करतो तर प्लुरल वर्ब घेतो. पण आणखी एक नोट लिहा, ते नोट म्हणजे कशी, तर बघा आय किंवा यू जर सेंटेन्समध्ये याचे वर्ड यूज होतील, काय म्हणलो मी, ॲज अ वर्ड यूज होतील तेव्हा त्याच्यासोबत आपण काय घेणार, तर नेहमी तेव्हा त्याच्यासोबत आपण सिंग्युलर वर्ब घेणार. बघा एकदा चांगल्याने हे नोट्स. जेव्हा आय आणि यू हे सेंटेन्समध्ये याचे वर्ड यूज होतील ना की प्रोनाऊन, याचे वर्ड, तेव्हा आपण काय घेऊन त्याच्यासोबत तर सिंग्युलर वर्ब घेऊन. बघा हे लिहून घ्या, मग आपण काही उदाहरणाद्वारे बघू.
तर बघा, ही नोट आपण काही उदाहरणाद्वारे चांगल्या पद्धतीने समजून घेऊ. बघा काय म्हणतो, I am किंवा is a teacher. तर काय येणार इथे मित्रांनो, काय यूज होणार? कारण की आय इथे हा या जो प्रोनाउन यूज झाला आहे, तर आय सोबत काय यूज होणार? तर एम यूज होणार, ना की इज. बरोबर आहे. आता खालच्या उदाहरण बघा. बघा, I is किंवा एम ए प्रोनाउन. बघा, हा जो आय आहे, आय हा का म्हणत आहे, हा एक प्रोनाउन आहे. म्हणजे ह्या सेंटेन्सेस मध्ये आय हा काय झाला, या जे वर्ड यूज होत आहे, म्हणून याच्यासोबत एम न लिहिता काय लिहावं लागेल आपल्याला, इज. कारण की बघा, आय किंवा you as a word use होत असेल तर आपण काय घेतो, तर सिंग्युलर वर्ब घेतो. तर काय यूज होणार इथे, is use होणार. बरोबर आहे. इकडे बघा, यू आर किंवा is a nice student. आता बघा, यू हा कोणाला म्हणजे कोणाला म्हटलंय, स्टुडंटला म्हटलंय, म्हणजेच हा याचा प्रोनाउन यूज झालाय. बरोबर आहे. म्हणजेच याच्यासोबत काय येणार, तर याच्यासोबत आर येणार, ना की इज. आता खालच्या सेंटेन्सचं उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. बघा काय म्हणतो, you is किंवा are use as a pronoun. बरोबर आहे. तर यू हा कसा यूज केला जातो, तर प्रोनाऊन म्हणून यूज केला जातो. म्हणजे यू इथे ॲज अ वर्ड आपण वापरत आहोत, तर याच्यासोबत काय येणार, इज येणार, ना की आर. आणि मी तुम्हाला जसं लिहून देतो मित्रांनो तशाच पद्धतीने तुम्हाला नोट्स बनवायची आहेत. ठीक आहे, तर हे तुम्ही चांगल्या पद्धतीने लिहून घ्या. तर या मित्रांनो बघा, एक कॉन्सेप्ट लिहा. बघा, जेव्हा कधी आपण सेंटेन्सेसमध्ये अनकाउंटेबल नाऊन यूज करतो तेव्हा आपण त्याच्यासोबत नेहमी सिंग्युलर वर्ब वापरत असतो, कारण आपण अनकाउंटेबलला याच्या सिंग्युलर पकडून चालतो, म्हणून त्याच्यासोबत आपण नेहमी सिंग्युलर वर्ब वापरतो. तर बघा एक्झाम्पल काय म्हणतो, the furniture in this house needs किंवा नीड टू बी रिप्लेस. मला सांगा याच्यात नीड्स येणार की नीड येणार? एकदा चांगल्याने एक्झाम्पल वाचा. तर बघा कोणाबद्दल सांगत आहे, फर्निचरबद्दल. फर्निचर काय आहे, तर तुम्ही म्हणाल की अनकाउंटेबल नाऊन आहे. बरोबर आहे. मग अनकाउंटेबल नाऊन सोबत नेहमी काय येते, तर अनकाउंटेबल नाऊन सोबत नेहमी सिंग्युलर वर्ब येते, ना की प्लुरल वर्ब. बरोबर आहे. लिहून घ्या हे मित्रांनो. बस याच्यानंतर आपला फक्त एकच बेसिक कॉन्सेप्ट वाचला आहे. त्याच्यानंतर आपण कोणताही न रूल वापरता टेन्स कसे चेंज करायचे ते बघू. तर हे लिहून घ्या. याच्यानंतर फक्त एक छोटासा कॉन्सेप्ट वाचलेला आहे तो बघू.
बघा मित्रांनो, आपला एक लास्ट कॉन्सेप्ट वाचलाय, पण त्या कॉन्सेप्टकडे जाण्या अगोदर मला तुम्ही सांगा, हे मी दोन काही सेंटेन्सेस घेतले आहेत, ह्याच्यामध्ये कोणता tense use झाला आहे फक्त ते मला एकदा ओळखून दाखवा. बघा बरं, ट्राय करा एकदा. बघा tense कसं फाइंड करायचं सांगितलं होतं मी तुम्हाला की सर्वात आधी हेल्पिंग वर्ब बघायचं. हेल्पिंग वर्ब काय सांगतो? टाइम. आर काय सांगतो? तर प्रेझेंट टाइम आहे, बरोबर आहे. आणि रीडिंग काय सांगत आहे? तर हा कंटिन्युअस ॲक्शन आहे, बरोबर आहे. मग हा कोणता tense होणार? तर प्रेझेंट कंटिन्युअस tense. बघा इथे डीपली घेत नाही मी, कारण की ऑलरेडी आपण दोन क्लासेस घेतले आहेत याच्यावरती, ते पण चांगल्या पद्धतीने. याच्यात बघा इथे हॅच काय दाखवतो? तर हॅच काय दाखवतो? तर टाइम दाखवतो. कोणतं? तर प्रेझेंट टाइम, बरोबर आहे. वन काय दाखवतो? तर परफेक्ट ॲक्शन दाखवतो. मग हा कोणता tense होणार? तर प्रेझेंट परफेक्ट tense. पण तुम्ही नेहमी बघत असाल की आपण जेव्हा कधी पण कंटिन्युअस ॲक्शन सोबत नेहमी बघाल तर बीचा फॉर्म यूज करतो. बघा आर हा बीचाच फॉर्म आहे ना. आणि जेव्हा कधी आपण परफेक्ट ॲक्शन बघतो किंवा परफेक्ट कंटिन्युअस ॲक्शन बघतो तर त्याच्यासोबत आपण नेहमी हॅवचा फॉर्म यूज करतो. ते फॉर्म आपण नेहमी यूज का करतो तेच आपल्याला पुढच्या कॉन्सेप्टमध्ये शिकायचे आहे. तर पुढचा कॉन्सेप्टच आपला हा आहे मित्रांनो की बीचा फॉर्म कंटिन्युअस ॲक्शन सोबत का बरं यूज करतो आणि हॅवचा फॉर्म हा आपण परफेक्ट किंवा परफेक्ट कंटिन्युअस ॲक्शन सोबत का बरं यूज करतो. तर तुम्ही हा आधी लिहून घ्या, त्याच्यानंतर आपण तो कॉन्सेप्ट घेऊ. बघा मित्रांनो, आता आपल्याला कॉन्सेप्ट समजून घ्यायचा आहे की आपण बीचा फॉर्म कंटिन्युअस ॲक्शन सोबत का बरं आणि हॅवचा फॉर्म परफेक्ट किंवा परफेक्ट कंटिन्युअस ॲक्शन सोबत का बरं लिहितो नेहमी. तर बघा काय म्हणते, बीचा फॉर्म कंटिन्युअस ॲक्शन सोबत का बरं लिहितो? कारण की बीचा फॉर्म काय करतो? To emphasize that action or event ongoing. म्हणजे एखादी ॲक्शन होत आहे हे सांगण्याचे काम काय करते? तर बीचा फॉर्म करते, म्हणून आपण त्याला कंटिन्युअस ॲक्शन सोबत लिहितो. आणि हॅवचा फॉर्म आपण परफेक्ट किंवा परफेक्ट कंटिन्युअस ॲक्शन सोबत का लिहितो? कारण हॅवचा फॉर्म हे इंडिकेट करते, काय करते की ॲक्शन हॅज बीन कम्प्लिटेड, म्हणजे एखादी ॲक्शन कंप्लीट होत आहे हे सांगण्याचं काम कोण करते? तर हॅवचा फॉर्म करते. म्हणून आपण परफेक्ट किंवा परफेक्ट कंटिन्युअस ॲक्शन सोबत काय लिहितो? तर हॅवचा फॉर्म लिहितो. तर हे लिहून घ्या मित्रांनो.
तर टोटली आपले बेसिक कॉन्सेप्ट शिकून झाले आहेत. आता आपल्याला काय करायचे आहे, जे मेन तुम्ही वाट पाहत होता आणि मी पण मगांपासूनच्या वाट पाहत आहो की कोणताही रूल न वापरता आपण tense चेंज कसं करायचं, तर ते आपल्याला शिकायचे आहे. एवढी मजा येईल ना मित्रांनो तुम्हाला समोर, कारण की तुम्हाला A to Z आता बेसिक गोष्टी माहीत झाल्या आहेत आणि कोणाकोणाला तर आयडिया पण लागून गेली असेल की कसं हे करायचं. तर तुम्ही हे लिहून घ्या, त्याच्यानंतर आपण भरपूरसे एक्झाम्पल्स घेऊ आणि प्रॅक्टिस करू चांगल्या पद्धतीने. तर हे लिहून घ्या आधी. तर चला या मित्रांनो, आपल्याला आता कोणत्याही रूल न वापरता आपल्याला tense चेंज करायला शिकायचे आहे. थोडे एक्साइटेड तर असालच, कारण की पहिल्यांदा तुम्ही अशा काही गोष्टी शिकत आहात. कारण आपल्या शाळेमध्ये जेव्हा आपण लहानपणापासून आतापर्यंत इथे आलो तर सर्वजण आपल्याला काय रूल शिकवतात, पण माझे तसं नाही आहे मित्रांनो. मी प्रत्येक एक आणि एक बेसिक गोष्ट सांगतो आणि त्या बेसिक गोष्टीच्याच आधारे आपण हे सर्व काही जे आहे ते बिना रूल्सच्या माध्यमाने सर्व काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो. तर बघा, एक्झाम्पल पाहू, एक मी करतो, एक तुम्हाला करून दाखवणी आहे. बघा, teacher asks very difficult questions. तर सर्वात आधी मला सांगा ह्या सेंटेन्समध्ये कोणता tense वापरला गेला आहे ते आधी ओळखून दाखवा. बघा लवकर. बघा, आस्क हा काय आहे तर हा आस्कचा सिंग्युलर फॉर्म आहे, म्हणजेच कोणता tense आहे हा, तर सिम्पल प्रेझेंट tense आहे. Tense ओळखण्यात तर तुम्हाला काही दिक्कत नाहीच, बरोबर आहे. आणि याला चेंज कशात करा म्हणत आहे, सिम्पल फ्युचर टेन्समध्ये. तर बघा, आपल्याला फक्त करायचे काय असते, आपल्याला वर्ब्समध्ये चेंज करायचे असते, बाकी कोणत्याच गोष्टीला हात लावायचे नसतो tense change करत असताना. तर बघा, टीचर जसंच तसंच येणार. बघा कशात चेंज कर म्हणत आहे, सिम्पल फ्युचर टेन्समध्ये, बरोबर आहे. मग फ्युचर tense, फ्युचर काय आहे तर टाइम झाला आणि सिम्पल काय आहे तर ॲक्शन आहे. मग फ्युचर टाइम दाखवणाऱ्याला आपल्याला काही हेल्पिंग वर्बची गरज पडते का, तर तुम्ही म्हणाल हो, हेल्पिंग वर्ब घेतो आपण. कोणतं हेल्पिंग वर्ब घेतो, तर विल किंवा शॅल हा हेल्पिंग वर्ब घेतो. काय दाखवायला, तर फ्युचर टाइम दाखवायला. तर इथे लिहितो टीचर will, ठीक आहे. आता सिम्पल ॲक्शन कोण दाखवतो, बघा फ्युचर टाइम कोण दाखवतो, विल किंवा शॅल, बरोबर आहे. आणि सिम्पल ॲक्शन कोण दाखवतो, तर फर्स्ट फॉर्म दाखवतो, बरोबर आहे. वर्बचा फर्स्ट फॉर्म दाखवतो. आस्कचा फर्स्ट फॉर्म काय आहे, तर तुम्ही म्हणाल आस्क, बरोबर आहे. मग कोणता ह्या सेंटेन्सेसच्या सिम्पल फ्युचर टेन्समध्ये कसं चेंज होणार, तर teacher will ask very difficult questions. बघा किती सोपी आहे ना मित्रांनो. विल हा काय दाखवतो? तर विल हा फ्युचर टाइम दाखवतो, बरोबर आहे. V1 आहे हा, बरोबर आहे. तर V1 काय दाखवतो? तर सिम्पल ॲक्शन दाखवतो, किंवा आपण याला फ्युचर इंडिपेंडेंट tense किंवा सिम्पल फ्युचर tense देखील म्हणू शकतो. समजलं ना? बरं, ह्या सेंटेन्सेसच्या तुम्हाला करून दाखवणे, लवकर करा बरं. कशात चेंज करायचे आहे? तर प्रेझेंट परफेक्ट tenseमध्ये चेंज करायचे आहे. आणि हा आधी सर्वात आधी ओळखा हा कोणता tense आहे. तर तुम्ही म्हणाल टूक हा टेकचा V2 आहे, म्हणजेच हा सिम्पल पास्ट tense आहे, बरोबर आहे. चेंज कशात करणे आहे? प्रेझेंट परफेक्ट tenseमध्ये. मी तुम्हाला आधीच सांगितलो की जेव्हा आपल्याला परफेक्ट tense करायचे असतो किंवा परफेक्ट ॲक्शन दाखवायची असते तर तेव्हा टाइम दाखवण्याचा कोणता हेल्पिंग वर्ब काम करतो? तर हॅव हा आपण हेल्पिंग वर्ब घेतो. तर बघा मग इथे काय होणार? He have, बरोबर आहे. आपल्याला प्रेझेंट टाइम मिळाला. मग आपल्याला करणे काय आहे? परफेक्ट. परफेक्ट दाखवण्यासाठी कोणता वर्ब आपण वापरतो? तर तुम्ही म्हणाल V3 म्हणजेच परफेक्ट ॲक्शन दाखवणारा वर्ब वापरतो. तर टुकचं V3 काय आहे? तर टेकन. मग काय होणार? His mother's advice. बघा झाला की नाही झाला? तर कशात? प्रेझेंट परफेक्ट tenseमध्ये ओळखा, tense ओळखा. बघा हॅव काय दाखवतो? तर प्रेझेंट टाइम, बरोबर आहे. टेकचं टेकन हा काय आहे? तर V3 म्हणजे थर्ड फॉर्म आहे. थर्ड फॉर्म काय दाखवतो? तर परफेक्ट ॲक्शन दाखवतो. बरं, टाइम पण आहे आपल्याकडे आणि ॲक्शन पण आहे. टाइम कोणता आहे? प्रेझेंट. ॲक्शन कोणती आहे? परफेक्ट. तर कोणता tense होणार? Present perfect tense. झाला का बघा, तोच करायला सांगितलं होतं ना. हा, तर झालं. बघा मित्रांनो, आपण चांगल्या पद्धतीनं कोणताही रूल न वापरता tense चेंज करायला शिकलो, tense ओळखायला शिकलो. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली असेल की मी फक्त तुम्हाला अफर्मेटिव्ह सेंटेन्स म्हणजे जे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्याबद्दलचेच मी तुम्हाला सांगत आहोत. एखाद्याही सेंटेन्समध्ये मी not use नाही केलो, एखादाही असा म्हणजे इंटरोगेटिव्ह मी सेंटेन्स नाही घेतलो. का बरं? कारण की त्याबद्दलची मी तुम्हाला माहितीच द्यायचो. तर तुम्हाला ह्या सर्व काही गोष्टी आल्या, बरोबर आहे. आपण प्रॅक्टिस तर घेऊच चांगल्याने, पण मी तुम्हाला उद्याच्या क्लासमध्ये त्या सर्व काही गोष्टी सांगेन. नॉट जर असेल तर त्याला कसा टॅकल करायचं, आपलं tense कसं फाइंड करायचं, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्समध्ये एखादा प्रश्न विचारला असेल त्याच्यात कोणतं tense वापरलं गेलं आहे, त्याचं चेंज कसं करायचं आहे, त्या सर्व काही गोष्टी सांगेन. पण तुम्ही धीर धरा मित्रांनो, आजच्यासाठी तर एवढंच आहे, पण एक तुमच्याकडून अपेक्षा करतो मित्रांनो मी की जर तुम्हाला माझे शिकवणं आवडत असेल तर प्लीज तुम्ही फक्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. बस एवढंच मित्रांनो आजच्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे लिहून घ्या, मी टाइम देतो तुम्हाला.